परवाच्या दिवशी म्हणजे सव्वीस मेला आमची मान्य अपर आयुक्त कार्यालयात बदल्यांसाठी समुपदेशन होतं. म्हणजे बदल्या ज्या होतात तर त्या समुपदेशनाने होतात, की एकदम असं थोपलं जात नाही की तुम्हाला इथेच जायचं आहे किंवा तिथे जायचं आहे. तर मी पण ऑप्शन ठेवले होते, मी नागपूर जिल्ह्यातले पण काही ठेवले होते आणि बाहेरचे पण ठेवले होते, कारण की बदल्यांमध्ये दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात. एक तर म्हणजे अवघड क्षेत्र आणि बिगर अवघड क्षेत्र. अवघड क्षेत्र तुम्हाला माहीतच असेल, जे नक्षलग्रस्त असतात, गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, आणि आपलं बिगर अवघड आहे. पण मी नेहमी हजार क्षमतेला हे बिगर अवघडमधलं अति अवघड समजत होतो, कारण की जे आपलं हजार क्षमता आहे इथे काम करणं खरंच चॅलेंजिंग आहे. आणि काय झालं की त्या दिवशी काउन्सिलिंग होती, म्हणजे आमचं समुपदेशन होतं, आणि एक सर होते, ते अवघड क्षेत्रातले होते. आणि जेव्हा त्यांना मॅडमने म्हटलं की तुम्ही नागपूर घ्या, तर नागपूर घ्या जेव्हा असं म्हटलं तर त्यांचे अक्षरशः हातपाय असे लटपटायला लागले, कारण की नागपूर घ्यायला कोणीच तयार नसतं. आणि अशा ठिकाणी अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार सतराला माझी जॉईनिंग झाली होती. आता जेव्हा आपण एक असतो, मी सव्वीस वर्षाचा होतो तेव्हा, आणि आपल्याला खुशी जॉईनिंगची नसते, आपल्याला जॉबची असते की आपल्याला जॉब मिळाला, आपल्याला जॉब मिळाला, कुठेही मिळू द्या. तर जसं माझं दोन हजार तेराला इंजिनिअरिंग झालं, त्याच्यानंतर मी गॅप घेतली एक वर्षाची, आणि नंतर मग एम एस डब्ल्यू केलं चौदा ते सोळा औरंग सिटी कॉलेजमध्ये. म्हणजे माझं जे काही सर्व काही झालं ते तीस चाळीस किलोमीटरच्या आतमध्ये झालं, म्हणजे जन्म जिथे झाला, स्कूलिंग तिथे झाली, नंतर मग माझी इंजिनिअरिंग झाली, आणि मला लकीली जॉब पण मिळाला तो तीस चाळीस किलोमीटरच्या आतमध्ये. म्हणजे असं खूप कमी लोकांना समजत होतं की पहिली पोस्टिंग पण तुमची घराजवळच मिळेल किंवा काही मिळेल, खूप लकीली होती. तर ते अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार सतराला मी आलो होतो आणि एल एनमध्ये आलो होतो. आणि मी जेव्हा तिथलं ऑफिसमध्ये गेलो तर मला असं वाटलं की हे हॉस्टेलमध्ये ऑफिस आहे की ऑफिसमध्ये हॉस्टेल आहे, कारण की मुलं वगैरे होते असे पूर्ण राठोडचे आपले ॲडमिशन देत होते. वार्डनचा जो टेबल होता, कम्प्युटर वार्डनच्या दिशेने नव्हता, तो एकाच्या दिशेने होता. तर मी म्हटलं थोडंसं आपल्याला इथे काम करावं लागेल, कारण की इथे मिळालं. पण तिथे मिळाल्यानंतर देखील मी चार महिने राहिलो, पण चार महिन्यामध्ये तिथे असंख्य समस्या मला दिसल्या. म्हणजे पाण्याचा खूप मोठा प्रॉब्लेम होता, खूप मोठा प्रॉब्लेम होता. म्हणजे मी टोटली डिप्रेस झालो होतो की यार म्हटलं इथं बेसिक ॲम्युनिटीज नाही आहे, इथं पाणी नाही आहे, काही नाही आहे, अशाने कसं होईल. मी घरी बोलून पण दाखवलं की मी म्हटलं हा जॉब काही माझ्यासाठी बरोबर वाटत नाही, मला खूप खूप चॅलेंजेस येतात. असं वाटत होतं की यार एखादी तलाठी वगैरे झालो असतो, स्पर्धा परीक्षेनंतर वाढवला असता अभ्यास आपण अजून, असं वाटत होतं मला. पण कसं होतं की माझे वडील पण इरिगेशन डिपार्टमेंटला होते आणि जस्ट ते एकतीस ऑगस्ट सतराला रिटायर झाले आणि मी तीन दिवस अगोदर लागलो होता. म्हणजे एकदम योगायोग झाला की एक ड्युटी गेली, एक ड्युटी आली, असं झालं होतं.
तर माझ्या वडिलांनी मला वेळोवेळी आता पण ते मार्गदर्शन करत राहतात की काही असं टेन्स परिस्थिती राहिली किंवा काही राहिली तर ते सांगतात की थोडंसं सबुरीने घ्यायचं, थोडं संयमाने घ्यायचं. तेव्हा मी जेव्हा डिप्रेस झालो होतो, मी बोरले बाबूजवळ पण एकदम भावना बोलून दाखवली की यार म्हटलं हे रिझाईन करतो आता मी हार्डली एक एखाद्या महिन्यातच, की म्हटलं हे बरोबर नाही, असं खूपच म्हणजे चॅलेंजिंगच काम आहे. पण ते थोडंसं तिथे जे मेन डिप्रेस सिच्युएशन जेव्हा असते तेव्हा कोणीतरी एक आधार पाहिजे, तेव्हा कोणीतरी आधार पाहिजे, म्हणजे तो आपल्याला त्या संकटातून बाहेर काढतो किंवा ती वेळ निघून जाते, माणूस शांत होतो. तसं माझ्या बाबांनी तसं केलं. आपले कलिग्स होते, बोरलेजी होते, त्यांनी मला सांभाळलं. नंतर मग थोडे थोडे इश्यू वगैरे होतात. त्याच्यानंतर मला सक्करदरा मिळालं डेप्युटेशन. डेप्युटेशन मग मी जानेवारी अठरा ते जून एकोणीसपर्यंत मी सक्करदरा होतो. तिथे आपले रायपुरीचे होते. म्हणजे मी नवीन असताना त्यांनी इतकी मला मदत केली की मी फक्त तिथे बस तुम्ही उपस्थित राहा, बाकी मी सर्व हँडल करतो. पोरांना हँडल करणं, पोरांना पोरांकडून हजेरी करणं, सर्व जे काय आहे सर्व. आणि तेव्हा मेस पण होती आणि मेसचं लास्ट इयर होतं ते, कारण की जुलै अठरापर्यंत मेस होती आणि पाच एप्रिलला जी आर आला होता. तर अशा परिस्थितीत एल एनमध्ये काही प्रॉब्लेम झाले होते मेसचे, त्याच्यानंतर मग सक्करदऱ्यात काही प्रॉब्लेम झाले, एका आठवड्यात दोन दोन मेस चेंज झाल्या. सक्करदरा तुम्हाला माहीतच आहे. तशा परिस्थितीत त्यांची इतकं मोलाचं सहकार्य लाभले की सर तुम्ही होते सर्व, आणि त्यांचे खूप महत्त्वाचा खूप महत्त्वाचा रोल होता माझ्या आयुष्यात. त्यांच्या त्यांचा रोल खूप महत्त्वाचा आहे की त्यांनी मला खूप मदत केली, खूप मदत केली. मग त्याच्यानंतर पुन्हा डेप्युटेशन कॅन्सल झालं. जून एकोणीसमध्ये पुन्हा एल एनला आलो. एल एनमध्ये मग मार्च वीसपर्यंत केलं, तेव्हा कोविड लागला, दोन वर्ष गेले, त्याच्यानंतर पी टूला आलो. तर मला एक गोष्ट सांगायची आहे की आपले जितके काही विद्यार्थी होते, विद्यार्थ्यांना ऐकून घेणं खूप महत्त्वाचं असतं. तर ऐकून जर नाही घेतलं आणि कुठेच तरी त्यांना ब्रेक करून आपण आपलीच लावली तर सोल्युशन निघत नाही, प्रकरणं चिघळतात. मला असं वाटतं की you should be a good listener, म्हणजे गृहपालांनी एक गुड लिसनर व्हायला पाहिजे, बनायला पाहिजे. आणि मुलांना देखील पण मुलांनी पण नाही का ऐकून घेतलं पाहिजे दुसऱ्यांची बाजू. जोपर्यंत दुसऱ्यांची बाजू आपण समजणार नाही तोपर्यंत आपल्याला एकच बाजू माहीत राहील. आणि प्रशासन तुम्ही जे पहिल्या ओळीत दुसऱ्या ओळीत जे बसले ना त्यांना प्रशासनाची बऱ्यापैकी बाजू माहीत होत आहे, बऱ्यापैकी प्रशासनाची बाजू माहीत होत आहे. कारण की वार्डन एक असं पद आहे की जे एक मी त्याला सँडविच पोस्ट म्हणतो की मुलं पण खाली आहे आणि वरिष्ठ वर आहे. एक असं दबावाची पोस्ट आहे की त्याला नाही का थोडंसं खूप फ्लेक्झिबल राहावं लागतं, मुलांना पण घेऊन चालावं लागते. मुलांची मागणी एखादी असते की जे नियमात बसत नाही, वरचे म्हणतात की नियम नाही आहे, नियमात बसत नाही, मग मार्ग कसा काढायचा, मध्यम मार्ग काढावा लागतो कुठेतरी. ते ऐकणं ऐकून घेणं खूप इम्पॉर्टंट आहे. तर अशा गोष्टी आहेत. आणि मुलांचं जर म्हटलं तर सर्वच मुलं छान आहे. आणि हे आजचा जो कार्यक्रम करत आहे ना, एकदम मी अगदी भारावून गेलो. जनरली माझ्याकडे सी सी टी व्हीचं फुटेज असते, म्हणजे मोबाईलमधून पाहत राहतो. तर या ठिकाणी कार्यक्रम होता, अशा ठिकाणी निरोप समारंभ होईल, तर मी हे अनपेक्षितच होतं. आणि इथले देखील पोरं म्हणजे starting from L N students, students of L N hostel, तिथले पण पोरं खूप छान, म्हणजे मनोज सरकार आणि त्याच्यानंतर मग मी सक्करदरात गेलो. सक्करदराच्या मुलांचे आता पण मला फोन येतात, म्हणजे त्यांच्यासोबत पण म्हणजे तिथे पण नाही काही कम्युनिकेशनचा एक थोडासा प्रॉब्लेम झाला होता, तर तो मी थोडासा कव्हर करण्याचा प्रयत्न केला की मुलांसोबत कसं राहता येईल, जास्तीत जास्त ऐकून कसं घेता येईल. त्याच्यामुळे आता पण ते पोरं टचमध्ये आहेत. त्याच्यानंतर मग मी पुन्हा एल एनमध्ये आलो. एल एनच्या पण पोरं आताही संपर्कात आहेत. मग जवळपास म्हणजे माझ्याजवळ तर दोनशे अडीचशेच्या वर म्हणजे पोरांचे नंबर सेव्ह आहेत, दोनशे अडीचशेच्या वर पोरांचे नंबर सेव्ह आहेत. तर त्याच्यामुळे अर्ध्या गोष्टी मला ते स्टेटस वगैरे वरून माहीत होऊन जाते पोरांच्या. आणि त्याच्यानंतर मग मी पीटूला आलो. एक डिसेंबर दोन हजार बावीसपासून जेव्हा पीटूला आलो आफ्टर कोविड, तर मग पीटूमध्ये प्रॉब्लेम मला असं वाटलं की इथे यार हे इमामवाडा हॉस्टेलचे पोरं इकडे आले, मला युनिटी काही दिसतच नव्हती, काहीच युनिटी दिसत नव्हती. कारण की नवीन नवीन आफ्टर कोविड, कारण की आता जर आपण कालानुक्रम जर ठरवला तर बिफोर कोविड आणि आफ्टर कोविड असा कालाचा आपल्याला काळाचा आपल्याला डिवाईड करता येते. तर तेव्हा एक युनिटी दिसली नव्हती. आपला बंडू पण होता तेव्हा, बंडू जस्ट आला मुंबईला एम ए करण्यासाठी. त्याला एका गादीसाठी मी एक आठवडा फिरवलं त्याला की मला गादीसाठी पण प्रॉब्लेम जात होता. आता जर त्याला फिरवलं असतं तर प्रॉब्लेम झाला असता माझा. <laughs> तर अशा गोष्टी आहे. मग युनिटी नव्हती, मग एक समिती गठीत करणं, हे करणं, ते करणं, मग कुठेतरी एक ऑर्गनाईज, बाबा तुम्ही लेखी द्या, एक ओसी ठेवा, एक मला द्या, मला पाठवता येईल, एक विद्यार्थी समिती फाईल, मिटिंग करा, मिटिंग फ्रिक्वेंटली एकदा श शक्य होत नव्हत्या मिटिंग्स वगैरे. त्याच्यानंतर मला पॅरलली मला गृहप्रमुख पदाचा चार्ज आला. म्हणजे जसं मी एल एनचा पी टूचा वार्डन झालो, मी गृहप्रमुख झालो, तर ते खूप शिकण्यासारखं झालं की डी डी ओ पावर आला. डी डी ओ पावर आला म्हणजे आपल्या बिल्डिंग चार आहेत, नऊ ऑफिस आहेत, कॅशबुक एकच असते आपलं, आर्थिक व्यवहार एकच असतात. तर खूप मोठं शिकायला मिळालं. आणि माझ्यासाठी माझे गुरु म्हटलं तर मला जामटे सरांची खूप मदत झाली. त्याच्यानंतर कोपलार सर आले. कोपलार सरांसारखं डॅशिंग काम मी कधी नाही, म्हणजे मी त्यांना अक्षरशः ते वडिलासारखेच होते माझ्यासाठी, खूप काही शिकायला मिळालं. त्याच्यानंतर मग आडे सर होते, सहाय्यक प्रकल्प अधिकारी म्हटलं तर कांबळे साहेब होते. कांबळे साहेबांनंतर तेव्हाचे जे पी होते आदरणीय चव्हाण साहेब, जे आता आपले डेप्युटी कमिशनर आहेत, त्यांची खूप मदत झाली मला. त्याच्यानंतर अपर आयुक्त लोकांसोबत जास्त आपला हे होत नाही, होडे मॅडमच्या अंडरमध्ये मी लागलो होतो. नंतर मग मुळम साहेब आले, त्याच्यानंतर राठोड साहेब आले, त्याच्यानंतर मनीषा खत्री मॅडम, तुम्ही नाव पण नाही ऐकलं असेल तर त्या आल्या आणि गेल्या. त्याच्यानंतर मग एक माणूस बघितला मी, ते म्हणजे आपले आदरणीय रवींद्र ठाकरे सर. जे महापुरुष वगैरे जे म्हणतात ना, तर ते मी त्या कॅटेगरीत त्यांना मोडतो मोडतो म्हणजे ते आहेच त्या कॅटेगरीत की त्यांनी इतकं काम करून ठेवलं की ते आता आम्हाला बदल्यांमध्ये पण जाणवलं की हा माणूस असताना तर असं नाही केलं असतं, हा माणूस असताना असं नाही केलं असतं. शिक्षणाचा दर्जा त्यांनी वसतिगृहाकडे भले दुर्लक्ष केलं असेल, पण त्यांचं जे माहीत होतं की खालून मला सुरू करायचं आहे, खालून म्हणजे आपल्या शाळेपासून, शाळेपासून जे काही पोरांना थोडं बहुत येते ना, मेमरी एनहान्समेंट म्हणा किंवा कोणतं होतं ते आपलं नवचेतना किंवा भविष्यवेधी, ह्या गोष्टी त्यांनी म्हणजे मनोजला माहीत आहे, मनोज त्या शाळेचा एका भाग पण होता वर्धेत, हां, आणि खूप त्यांच्यामध्ये होतं की या पोरगा ग्रासरूट लेवलपासून वर आला पाहिजे आणि तो जर आला तर इझिली तो नाही का कॉलेजचे शिक्षण घेईल, कारण की मग इथून काय सुरू करणार आपण. जर एकदम कोवळा पोरगा आला तो जर दहावीपर्यंत पास होऊन जाते, बारावीपर्यंत पास होऊन जाते, मग डायरेक्ट हॉस्टेलला येतो, सांभाळणं कठीण होऊन जाते, त्याचं मन कुठेही डायव्हर्ट होते, मग मन करप्ट होऊन जाते. तर त्याच्यामुळे तर साहेबांचं खूप नाव घेईल मी. आणि त्याच्यानंतर आता आदरणीय आयुषी मॅडम, आयुषी सिंग मॅडम, त्यांनी देखील खूप छान धडाक्यात काम सुरू आहे, त्यांना पण वेळ द्यायला पाहिजे आपण. कधी कधी आपल्या त्यांना त्यांच्या डिसिजन आपल्याला कधी कधी आपण फेवर करत नाही, पण त्यांच्या डोक्यात काहीतरी वेगळं असेल. तर मला असंच वाटते की सर्व पोरांनी मला सांभाळून घेतलं. आणि इथे हजार शब्दात मला असं वाटतं की आपण नोकरी करत नाही, नोकरी वाचवत राहतो, नेहमी नोकरी वाचवत राहतो, नोकरी वाचली कशी आहे. कारण की हजार शब्दामध्ये नोकरी वाचवणं अत्यंत कठीण काम आहे. नोकरी गमावणं खूप सोपी काम आहे इथे. त्याच्यामुळे तर हजार शब्दामध्ये खूप चॅलेंजिंग. आणि ही माझी पहिली पोस्टिंग होती आणि मला खूप काही शिकायला मिळालं. आणि बाकीच्या हॉस्टेलमध्ये पण माझा हा प्रयत्न आहे की तालुका स्तरावरची जागा फुलफिल होत नाही जनरली, त्या जागा वरती होतात, वरती होतात ठीक आहे, आपल्या पोरांची सोय होते, पण त्या ज्या शि- जागा शिल्लक राहतात त्या कशा भरल्या जातील आमगावसारख्या ठिकाणी वगैरे, की बरोबर तिथच्या तिथे भरल्या पाहिजे ना. जर पंच्याहत्तरचा कोटा तर पंच्याहत्तर भरला पाहिजे, इकडली क्षमता तर वाढलीच पाहिजे हे तर आपल्याला वाटतेच, पण तिकडल्या क्षमता देखील पूर्ण भरली पाहिजे. तिकडल्या पोरं पण ग्रामीण भागातले, आता आमगावचे कितीतरी तालुका असेल, खूप सारा पोरांचा तालुका असेल आपला. तर आता माझ्याकडे नवीनच ठिकाण आहे ते आणि तिथे आता मी जॉईन करणारच आहे नेक्स्ट वीकला. आणि तुमचं सर्व सहकार्य पण मला अपेक्षित आहे, जर कोणी ओळखीचं असेल तर मी नक्की फोन करेलच. आणि हे सर्व या सर्व आठ वर्षाच्या प्रवासात म्हणजे सात वर्ष नऊ महिने मला एकतीस मेला होतील आणि इतका मोठा स्पॅन, लॉंग स्पॅन मी इतका एक्सपिरियन्स केला. आणि गेल्या वर्षी बदली होणार होती माझी, पण काही इलेक्शन्स असल्यामुळे नाही झाली, आणि बदली झाली असती तर जवळपासच असतं कुठे. तर या सर्व प्रवासामध्ये मी जेव्हा मागून मागे वळून पाहतो तर एकदम कसे काय एकदम पटकन इतके वर्ष गेलं असं वाटतंय. काम करताना आपल्याला वाटते की वेळ खूप हे होत आहे, खूप डिले होत आहे असं, पण जेव्हा आता मागे वळून पाहतो आणि अशा स्वरूपात जेव्हा मला कामाची पावती मिळते तर मी तुमच्याप्रती पण, मी तर मी पण आहे तुमच्याप्रती कृतज्ञ आहे मी तुमच्याप्रती. आणि तुम्ही पण एक असं छान कार्यक्रम केला. आपण कारण की माणसं आहोत, आपण मशीन नाही आहे. आणि कुठे पण माणुसकी जपा, संवाद ठेवा. आणि जे काही कोणी वार्डन्स येतील, वार्डन्स पण आता नवीन असतील आणि हार्डली तुम्हाला पाच जूनपर्यंत दहा जूनपर्यंत नवीन वार्डन भेटून जाईल. आपल्या इकडे तीन बिल्डिंग्स खाली झाल्या, जामटे सरांना सांभाळून घ्या, कारण की जामटे सर हाऊस मास्टर आहे. तीन नवीन विद्या पोरं येतील, तीन नवीन पोरं मॅक्सिमम तर दोन तर येणारच आहे.
तर काय होईल की तुम्ही डायरेक्ट त्यांच्याकडे जाल, तुम्ही त्यांच्याकडे जाल तर डायरेक्ट सॉल्व्ह नाही करू शकणार तो. तर त्याच्यामुळे त्यांना घेऊन बसून चर्चा करून त्यांना समजून घ्या आणि मग जामटे सरांसोबत डिस्कस करून तोडगा काढा. कारण की आता न्यू जे ॲडमिशन प्रोसेस आहे, प्री मॅट्रिकसाठी साईट सुरू झाली आहे, आता हळूहळू सुरू होतील कारण की रिझल्ट लवकर आला. त्या पोरांना सांभाळून घ्या नवीन वार्डन्सना, आणि मग जापटे सरांसोबत एक रॅपोर्ट ठेवून एक केमिस्ट्री छान ठेवून प्रॉब्लेमचं सोल्युशन सोल्युशन काढा. कारण की सिस्टम थांबत नाही. हजार शब्द अशी गोष्ट आहे की तिथे जर सर्व काही थांबलं तर ठप्प होऊन जाते. हजार शब्द आपली अशी गोष्ट आहे. तर त्याच्यामुळे सर्व सायलेंटली घ्या, एकदम संयमाने घ्या, सबुरीने घ्या. आणि कधी कधी नियमांना बदल द्यावे लागते, पण नियमांना बदल पण देताना खूप अति जास्त नाही होणार, अति तिथे माती नाही झाली पाहिजे, पहिली गोष्ट. तर सर्वांना सांभाळून घ्या, सर्व पोरं छान आहेत. आणि या परिस्थितीत देखील म्हणजे पोरं झगडत आहे, धडपडत आहे काहीतरी ध्येयप्राप्तीसाठी, तर ते नक्की तुम्ही करा, ध्येय प्राप्त होईपर्यंत थांबू नका आणि स्वभाव छान ठेवा. तुम्ही सक्सेस किती मिळवा, जोपर्यंत तुमचा स्वभाव छान राहणार नाही, तुम्ही पोलाईट राहणार नाही, तुमचं यश शून्य आहे. तुम्ही माणूस म्हणून चांगले राहा, कारण की तुम्ही माणसं किती काम केले आणि नाही केले हे नंतरचा भाग असतो. तुम्ही माणूस म्हणून जर चांगले राहिले तर तुमचं नाव खूप होईल. ठाकरे साहेबांचं आजही नाव घेतो आम्ही, का बरं? कारण की त्यांची कामं तशी होती, वेळेवर ते आम्हाला रागवत होते, पण आता त्यांची कदर आम्हाला वाटते. तर त्याच्यामुळे तुम्ही माणूस म्हणून चांगला राहा. कोणाला जॉब आता लागेल, उद्या लागेल, परवा लागेल, तो नंतरचा पार्ट आहे. म्हणजे प्रत्येकाला गव्हर्नमेंट जॉबच लागेल अशातला भाग नाही. कोणी प्रायव्हेट जॉब करेल, शेती करेल, कोणी काही करेल, बिझनेस करेल. माझ्यासाठी माणूस तुम्ही चांगले आहात हे इम्पॉर्टंट आहे. तुम्ही घर तर चालवून घ्या, एकदम व्यवस्थित होऊ द्या, समाजाला कोणतंही नुकसान झालं पाहिजे नाही आपल्यामुळे, हे महत्त्वाचं आहे. कोणाचं मन दुखलं नाही पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे सर्व लहान पोरांपासून सर्व सिनियर बंधूंपर्यंत माझं हेच म्हणणं आहे. आणि मी कधी असं वार्डनसारखं वागलोच नाही मी, कारण की वार्डनचं काम असते, खूप सारे आपल्या इकडे होतात की शेगडी असते किंवा काही असतं, ह्या गोष्टी भानगडीत कधी पडलो नाही. म्हटलं जाऊ द्या, ते काही टेन्शन घ्यायचं नाही, कारण की ह्या गोष्टीच्या मागे लागलो असतं वातावरण खराब झालं असतं. पोरगा जो काही येते तो तिकडून येते, तो काही त्याला शौक नाही हे करत नाही, ठीक आहे. तर त्याच्यामुळं की तुम्ही आता जेवण, मी म्हणतो प्रायमरी गोष्ट आहे, जेवण महत्त्वाची गोष्ट आहे, पण जेवणाला सेकंडरी ठेवा. आपलं पोट भरलं पाहिजे, व्यवस्थित भरलं पाहिजे, चांगलं हेल्दी फूड मिळालं पाहिजे. पण पहिली गोष्ट तुम्ही अभ्यासावरच ठेवा, स्वभाव चांगला ठेवा, अभ्यास चांगला ठेवा, अवांतर वाचन चांगलं करा, चांगल्या गोष्टी बघा, चांगल्या मूवीज बघा, चांगलं वेब सिरीज बघा, चांगला माहितीपट बघा, डॉक्युमेंटरीज बघा, चांगले पुस्तकं वाचा, वेगवेगळ्या लोकांच्या ऑटोबायोग्राफी वाचा आणि फिक्शनल नॉन फिक्शनल सर्व वाचा, न्यूजपेपर वाचा. हे आपलं सुरूच राहते युनिव्हर्सिटी, ठीक आहे. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही चांगले माणूस बना आणि तुम्ही चांगले माणूस आहात, तुमच्यामध्ये माणुसकी आहे म्हणून हा कार्यक्रम होत आहे. आता जनरली वार्डन लोकांचा कधी निरोप समारंभ होते होते किंवा नाही असं मनोजने पण म्हटलं की त्यांनी बघितलं नाही, मी पण पहिल्यांदाच बघत आहे, ठीक आहे. त्याच्या
तुमच्याकडे तुमच्याकडे L N P टू आणि सगळे मुलं तुझ्यासोबत जुळलेले आहे, असं एक वार्डन आहात
सुरुवात झाली.
येस येस, मी मलाही वाटते की मी असा भेद केलाच नाही कधी, की मी कधी सिडीमध्ये जातो तर मी कधी सिडीचे पोरांचे बीटूचे पोरांचे, ठीक आहे म्हणण्यासाठी ठीक आहे की बिल्डिंग युनिट आहे, पण मला असं कधी वाटलं नाही, असं कधीच वाटलं नाही की मी कधी भेद केला नाही.
तुम्ही सगळे. नाही, ठीक आहे, म्हणण्यासाठी नावाचं आहे.
त्यांना आपापलं बॉर्डर आपलं सांभाळून कामं करा असं कधीच नाही केलं. कारण त्याच्यामध्ये हाऊस मास्टर पद पण मिळालं होतं, त्याच्यामुळे मी ते माझी थिंकिंग बॉर्ड झाली. आणि ह्या सर्व अनुभवाचा मला खूप फायदा होईल, नक्की फायदा होईल तुम्हाला. मी त्या तुमच्यासारखा पोरांना मी कधी विसरू शकणार नाही. सुनील, मनोज, मनोज हे सर्व जे पोरं आहे, आकाश, नंदकिशोर, सूरज, कमलेश, मोहित, आपला मोहित छुपा रुस्तम त्या गॅदरिंगच्या वेळेस जर दिसला तर एकदम त्या एकदम वन हँडेडली आणि सर्वांना घेऊन त्याने काम केले. कमलेश आपला, तर हे सर्व नवीन पोरं जे माझ्यासाठी सर्व नवीन होते, सर्व चांगले होते, सर्व चांगले. आता नाव जर घेतलं तर वेळ जाईल पुष्कळ, पण सर्वांचे म्हणजे पहिल्या नंबरपासून तर शेवटच्या नंबरपर्यंत सर्वांचे, starting from L N J P two C D E Sakkardhara A hostel, सर्वच पोरांचे मी आभार मानतो की मला त्यांनी सांभाळून घेतलं, माझ्याशी चांगले वागले ते, आणि त्यांच्या सहकार्यामुळे मी ह्या आठ वर्ष काढू शकलो. मी खूप खूप धन्यवाद देतो माझ्या स्टाफला, माझ्या सर्व स्टाफला, जे काही क्लास फोरपासून माझ्या वरच्या पदापर्यंतच्या सर्व लोकांना, प्रत्येकाचं नाव घेणार नाही मी, पण आपले रायपूरजी, रोशन आपला, दीपक भाऊ, ही इतकी माया लावली यांनी की म्हणजे खूप सर्व घरचेच झाले होते आम्ही. त्याच्यामुळे मी सर्वांचं सर्वांचं आभार व्यक्त करतो, मुलांचा आभार व्यक्त करतो आणि आपण नक्की भेटू. आणि माझ्या तुम्ही नवीन वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मन खूप असं म्हणजे भारावलेलं आहे, पण आपल्याला प्रोफेशनली पण घ्यावं लागेल काही गोष्टी, आणि खूप साऱ्या आठवणी मी घेऊन जात आहे इथून, आणि नक्की भेटत राहू, नक्की भेटत राहू. काही संडे सॅटर्डेला येत राहील मी वेळ मिळाला तर. तर तुमच्या सहकार्याबद्दल आणि या कार्यक्रमाबद्दल सर्व हॉस्टेलच्या, सर्व बिल्डिंगच्या सर्व विद्यार्थ्यांना मी धन्यवाद देतो. तुम्ही सहकार्य केलं त्याबद्दल thank you. तुम्ही होते म्हणून मी व्यवस्थित करू शकलो आणि पुन्हा आपण भेटत राहू. आणि thank you so much, मनातून एकदम धन्यवाद म्हणतो. दोन शब्द थांबवतो. Thank you.